हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर ओमच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये आज आपण ओमला काय बनवणार आहोत त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
फोडाफोडी पण कुठे चालली?
कसलं पार्सल आहे?
वैष्णवीच आहे.
वैष्णवीसाठी काय आणलंय बाबा?
पुस्तक.
पुस्तक. अभ्यास करायला?
मग काय,
अरे बापरे, आता वैष्णवी अभ्यास करणार.
तुला माहितीये का, आता बाहेर गेलो कार्डबोर्ड आणायला, ओमने असं खर्च करून घेतलं जसं मी कमायला लागले.
हा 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 काय काय
हा, लॉफ्टी चॉकोपाय.
हो, आता याच्यामध्ये काय पी डब्ल्यूचं काय आलंय बाबा?
हा, पी डब्ल्यूची बॅच घेतली ना, तर त्याचं स्टडी मटेरियल आलं पुढच्या वर्षीचं.
हा,
अजून आपली पोरगी पास नाही, पेपर द्यायचे फायनलचे.
पेपर द्यायचे, रिझल्ट लागायचा आहे तरच पुढच्या वर्षीचे बुक आता
हा, पहिलेच सगळं
आले. तर
पॅकेजिंग चांगली करून पाठवली.
किती पॅक केलंय ना, पावसाने भिजू नये म्हणून, किंवा फेकलं विकलं काय झालं तरी तुटू नये.
वाउचर
काय बाबा ओम काय आहे? पी डब्ल्यूच आहे.
आहे. Thank you.
ओम साठी आले का? Thank you बोलले.
इंग्लिश, सायन्स, मॅथ, ह्याची ह्याची पण पाठवली आहे mental ability test, social science.
हा, हे ओमसाठी आणलंय सगळं?
नाही, आपल्या वैशूला
मग वैशूसाठी आहे.
वैशूला अभ्यास नाही करायची का?
हा हा, करा अभ्यास आता मग. अजून एक महिन्याने, एक महिन्याच्या नंतर.
हा, म्हणजे अजून आहे टाइम आहे,
हा टाईम अजून, त्याच्या अगोदरच त्यांनी पाठवलंय.
पण बॅच सुरू होणार आहे ना
एप्रिल पासून का जून पासून?
एप्रिल एप्रिल पासून बॅच सुरू आहे.
हा असं
आपण लेट बॅच आपण लेट बॅच नाही घेतलेली ना, त्याच्यामुळं सगळं करायचं बाई.
हा हा.
हे पाठ करायचे सगळे क्वेश्चन, कारण हेच येते.
काय कर वैष्णवी, हे साईडलाच राहू दे, तुझे एक्झाम झाल्याच नंतरच खोले आता.
ते बॉक्स मध्ये आपण ठेवून देऊ.
हा बॉक्समध्येच दे ठेवून. तर हे पॅकिंग आलेलं होतं पी डब्ल्यूचं वैष्णवीसाठी.
अजून एक आणून मी दुसरं बोलते काय नाही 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 फोडायचं.
तर आता आपल्याला महिनाभर असंच ठेवून द्यायचं आणि एक महिन्याच्या नंतर परत खोलायचं, कारण की सेवन क्लासची एक्झाम अजून काय झालेली नाही. ते झाले
झालेली नाही. आणि परत आपण आपल्या एक तारखेपासून पेपर येतं. आम्ही टंगाळ मंगाळ करतो, आम्ही अभ्यास नसत करत.
हां, ते आता करणार आहे ती.
आहे का नाही वैशू?
आम्ही नुसतं तोंड फुगून बसत असतोय आणि दीदी नुसतं शिवाय दे. आणि दीदी चल आपण हे घेऊ दीदी.
ए मी का म्हणले.
तर माऊलीने आणि वैष्णवीने दुकानात जाऊन कार्डबोर्ड आणलेले आहेत आणि इथं पूर्ण आता सर्कल बनवलेले आहेत, कट केलेले आहेत, काही काही कट करायचे राहिलेले आहेत. आणि ओमचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्यासाठी हे कार्डबोर्डचं काय बनवणार आहेत तर पुढं तुम्ही पाहू शकतात. आणि इथं कटिंग चालू आहे, थोडीशी मदत मी पण केलेली आहे. कटिंग करायला बराच वेळ गेलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्कल बनवलेले आहेत. तर तर पहा आता अजून बराच वेळ लागणार आहे कटिंगसाठी. तर सगळ्यांचं आता काम चालू आहे. ओम दीदी काय करते बाबा?
स्पेसचं.
स्पेसचं बनवती व्हय?
बाबा
आईच
ए याची लाईन कुठे आहेत ग?
जायचा
याची लाईन तर होते का ते
आज आज रात्री लाईन येते, उद्यापासून पाठ करायचं सुरू करा.
उद्या का?
काल म्हणजे संध्याकाळी सात वाजता येते लाईन, मी
हां.
कधी आहे स्पेस?
टीचरला दाखवून येते दोन तारखेला.
पण ओमला वाक्य लर्न करावं लागते, करशील ना?
हा.
तर आता इथं प्रोजेक्ट चालू आहे त्यांचं. माऊलीची आयडिया आहे, मला काय जमत नाही परंतु ती बनवून राहिलेली.
हा मग कशावर शोध करते?
<laughs> लयच हुशार आहे रे माझं ओम, आहे ना?
कशाला शूट करतीस मग?
हा, येत नाही तर मग ताई दीदी बनवती ना रे दीदी, म्हणून
हा.
बघून दे.
ते काय ब चिपकू राहिली ग?
हे सध्याला स म्हणजे असे गोल गोल हे केले, तर कसं आता हे सर्कल टाकलंय, तर आता हे दोघं असे येते, ठीक आहे.
हां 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 हां
मग कसं चिपायचं?
आणि मग ते बनन सन.
हां
मग त्याच्यात आपल्याला नाही का म्हणजे आपले नाही का जुने वह्या आहेत, जे पानं आपण यूज केलेले आहेत, त्याचे गोळे करायचे आणि ते गोळे असे आत टाकायचे.
हं, हं, हां.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात लास्टवाली लेअरिंग टिश्यू पेपरची द्यायची, म्हणजे मग ते पेंट करायला सोपं जाईल.
त्याच्यावरून पेंट करायचं?
मग सन कसं दाखायचा आपल्याला, मग सगळे सॅटर्न रिंग वगैरे हे सगळे नीट दाखायला मग करावं लागेल ना.
हां हां.
काय करावं, मगच मारी नुसती.
काय का?
माझ्या टायमाला असं काही नव्हतं.
हां.
वडे
हा, आपल्या टायमाला नुसतं कपडे घेतले, गेलं, <laughs> चाललं, संपला विषय.
हं. ओमला सांग ना काही करू लागायला. ओम लाग ना तिला करू.
ओम नुसतं राडे घाली.
मग मी काय करू? सगळं खराब करीन ते.
हा, सगळं खराब करशील तू.
<laughs> ते आता लयच बोबडं बोलायला लागलंय, कसं काय ना?
कसलं मी बोलून बस बोल.
बोबडच बोलायला लागलास रे ओम.
काय माहिती शिकलाय काय नु कोणाचा.
तसं का बोलायला?
ए मी नाही शिकला.
नाही शिकला?
नाही.
हं.
हे चालत नाही का ग?
चलतो पण ते थोडं टाइम लागल ना त्याला चालायला पण.
हा, आम्ही युजच नाही केलं बरेच दिवस झाले.
मग काय म्हणजे काय म्हणणं तुझं काय आहे? म्हणजे मीच खुराफती होते का घरात?
अरे नाही नाही ते चलन चलन.
हा, म्हणूनच तू खराब केलं.
पण याचे चालू कसं होतं? हे असं का असं होतं? विसरले मी.
बटनचं हे करून बघ ना.
हे चालू आहे का? ते वरूनच चालू नाही तर खालून कसं चालू आहे?
<laughs> शूज बंद करून ठेवलं.
मी कुठं बघितलं? ते पण चालू कर बटन.
कोणी बंद करून ठेवलं? ओमनी.
नाही, मी नाही नाही मी मी असं केलं होतं.
हं. असं केलं तर होय.
असं
हां चला बसा बसा एका जागेवर, नाही तर हे चिपका चिपकी ती तुला हे करीन बरं का, चिपकीन बोर्डला, कार्डबोर्डला चिपकीन.
हा, हे लय गरम असतंय.
चालूच होतं.
अरे चालू नव्हतं बाई.
वैष्णवी झोपी गेली काय?
भूतवन होय.
ऑइल कधी लावायचं केसाला?
माहित नाही.
चालू तर झालं,
काय करते बाबा दीदी, काय करते रे? ओम
चालू तर झालं होतं,
मग काय झालं?
मग कुलून नाही येत.
ग्लू नाही.
ग्लू येत नाही वे.
येईन येईन ना, थांब.
ओम खेळत होता म्हणून खराब झालं की काय?
हा मी खेळायला ना.
तू खेळत होता? तू तू खेळत होतास?
<laughs>
त्याने गण गण
असं गन सारखं खेळत होता ग, असं नव्हता खेळत.
काय
झालं चालू?
नाही, गरम व्हायला.
ए आणि तुम्ही ब्लॅक ब्लॅक घातलंय दोघांनी पण, सेम सेम नाही?
नाही नाही.
डाग येते.
हा, दाग नाही येते.
<laughs> आणि पॅन्टचा कलर कोणता आहे?
ग्रे.
ओम
आणि त्याचा
हिचा कोणता आहे?
रेड
रेड आहे. आणि दीदीचा बॅक.
ब्लॅक.
दीदी नुसतं ब्लॅकच घाली ती.
कशाला
ती हं.
बा बाबाला काय वाटतं माहिती आहे का? अं, त्या दिवशी सुद्धा मला म्हटले, बाबा तुम्ही कपडे नाही बदलिले का? मी म्हणलं, बाबा कपडे बदलिले, नवीन कपडे घातले.
हं.
बाबा म्हणले, नाही हेच काल घातलं. मी म्हणलं, ब्लॅकच कपडे जास्त माझ्याजवळ, का की ब्लॅक कपडे हॉस्टेलमध्ये धुईचा ताप होत नाही.
म्हणून आहे.
मग मळाले तर मळाल्यासारखे दिसत नाही.
चांगलं दिसत नाही. झालं गरम झालं?
नाही ना,
टाइम लागन बाया, एवढं काय आहे?
इतका काय टाइम लागतो?
आता हे काय चिपकायचं?
हे कार्ड.
जमल का हे? निघाईल, निघायचं नाही ना?
अरे बाई, फक्त याच्यावर थोडी ना राहणार, याच्याच भरोसे.
हम्म.
आपण हे- ते काय म्हणतात, अं, छोटे छोटे खेळ नाहीत का?
ते पण
हम्म.
तसं काहीतरी ठोकायला लावावं लागणार आहे बाबाला किंवा स्टॅपलर करावं लागणार आहे.
चालू करू, ते ते चालू करू का?
हम्म.
ए
बॅ पाठीमागून तर तसं बॅलन्स द्यायचंय.
ते चि चिपकू गम ते हे का ती मोठी ती पट्टी चिपकायची ती जम ती मोठी ग्रे अशा कलरची
कोणची? माहित नाही मला.
ती मोठी नसती का चिपकायची ती रुंदवली,
हा, मग मी तेच त्याच्यामुळे तुला विचारत होते.
मग तीच चिपकावं लागणार आहे. झालं का गरम झालं ते?
झालं झालं.
मी म्हणलेले ना दमच नाही.
टाइम लागतो त्याला, पण चांगलं चिपकन ते बरं का.
अरे वैशू, जे ग्लिटर वगैरे आणलेलं आहे ना मी, त्यात सुद्धा एक गम आहे, हार्ड गम
हा. ग्लिटर कुठे आहे? ग्लिटर का आणलं तुम्ही?
आणलेलं आहे. ती बघ, ती समोरच पिशवी आहे.
तू सगळंच घेऊन आलीस ग.
काय करू, मी घेतलं, मला वाटलं काहीतरी होईन, पण काहीच कामाचं नाही.
मॉलमध्ये घेते ना,
टाइमच भेटत नाही कोणत्या गोष्टीचा.
मॉलमध्ये घेते.
ते नाही ग, ते बघ तिथं ही समोर पिशवी नाही का, कॅरी बॅग खाली.
आता याला कोणकोणते कलर द्यायचे?
हे इथं बघ.
तिथं कोणकोणते येतं सांग ना मला कलर.
आता मला ते ते सगळे कलर मिक्स केलेले, तर ते मिक्स केलेले कलरच्या शेडचं नावच नाही माहिती मला तर.
असं इथं येलो कलर दिला आहे आणि इथं हां
त्याचा सन आहे तेच फक्त ते पहिलं आहे ना हे सगळ्यात बनलेला, त्याच्यामुळे हेच नुसतं हे बनलंय, आता मग सगळे चांगले बनलेत.
हां आणि हे तिथून पुठ्ठ्याच्या खाली के कशाला घेतलं होतं ग? उलसं पुठ्ठ्यावरच घ्यायचं होतं. हे अर्ध खाली आले.
हे सन
सण आहे पण त्या पुठ्ठ्याच्या खाली आले ना.
हा मग ते आग फेकणार आहे ना त्याच्यामुळे.
तर इथं आता कलरिंग चालू आहे. आताशी सुरुवात केली. काल ओलं झालं होतं त्यामुळं उन्हात ठेवलं आणि मग ते थोडंसं सुकलेलं आहे. तर परत कलरिंग चालू आहे. एक दोन दिवसात चांगल्या प्रकारे सुकल ओलं झाल्याच्या नंतर हे. आणि इकडं ओमचं काय चाललंय? सेंटेन्स कधी लर्न करायचे ओम? माऊली दिलेच नाही सेंटेन्स ग.
ए, मी उठले, नंतर झोपले ओमला घेऊन स्कूलमधून आणलं.
त्याचं कसं एकदाच नाही लर्न होणार ना, दररोज एक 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 घ्यावं लागेल.
इतकं पण असं काही मोठं नाही देणार आहे मी की त्याला लोड होईल बोलायला.
नाही
फक्त इतकं आहे की नाही का याची नावं मी त्याच्यात टाकू का नको टाकू मला हे कळायला याचे सगळ्यांचे
कसे नाव कशाला किती त्याला थोडंच लर्न करता येणार आहे.
ते
सनचे याचे नाव का मंगळ शनी लिहू शकते मग चांगलं दिसल.
हा हा नाही बो बोलायचं म्हणजे आय हे काय फेकून नाही येणार येत
नाही, नको नको.
हां मग मग
हे फेकून नाही टाकणार येत. चा जर चांगलं बनलं तर डायरेक्ट चिपकून टाकायचं भिताडीवर.
हां.
ते फालतू
तर इकडं आता माऊलीचं काय बनवायचं चालू आहे. काय बनवती ग?
रॉकेट
रॉकेट बनवती.
असं झालंय की
खाली खाली बघते, हे होईल हो मोडल मग. काय झालं?
लक्षात तू टाटली टाकली याच्यात.
मी म्हणलं तू ताटली कशाला घातलीस, आता निघल का?
निघाल निघाल अशी
हा तुला वाटलं पेपर आहे काय नो. तर इकडं पहा हे दोन बनवलेले आहेत याला रॉकेट ना.
हे रॉकेट लावायचंय पण वरचा टोपच लवकर हे व्हायला.
हां किती वेळ लागलाय तुला बनायला?
झोप ना.
झोप मग थोडा वेळ.
तर एवढं बनवलेलं आहे, थोडं थोडं बनवायचं चालू आहे दररोज तिचं.
मला अरे चिटकायचं
आणि इकडं पहा, इकडं कलरिंग बी केली आणि हे पेपर पण चिपकिले तिने येलो कलरचे. तर हे कंप्लीट झालेलं आहे.
सगळं केलं बाबा.
आणि इकडे ओम नुसता मस्ती करतोय, काही बनवू नाही लागत.
मग फोनच नाही देत.
हा, फोनच नाही देत.
कशाला
पाहिजे मग माझ
सगळं उचलून ठेव ग, मग ते मोडून ठेवील नाही तर मग.
आपण अजून करायचं.
कलर पेपर चिपकून त्यानंतर त्याच्यावरती ब्लॅक कलर दिलेला आहे. तर मस्त असं कलरिंग केलेलं आहे.
सगळं मस्त केलंय, आता फक्त प्राईज भेटावं बाबा.
हां,
लय मगजमारी केलेली याच्यासाठी.
आता तू एवढी मेहनत घेतली त्याच्यामुळे भेटेलच ओमला प्राईस. अरे ओम, भेटेल का? सेंटेन्स बी प्लट करायचे की दोन तीन तर येतं. ओम, तुला येते सेंटेन्स म्हणता? I am I am.
I'm a disco dancer.
आणि इकडे वैष्णवी आजारी आहे, त्यामुळे एकदम चेहरा सुकलेला आहे तिचा.
मी पता मला मला पता होता.
आणि इकडे डिस्को डान्सर. हा, ओम पण आजारी होता, परंतु आता ठीक झालाय ओम. आता वैष्णवी आजारी पडली आणि देखरेख फक्त वैष्णवी आणि ओमची माऊली करते.
काय पडली?
औषधं कोणते टायमावर द्यायचे काय. अरे काय काय
हा, घाल घाल.
काय चाललंय ओमचं?
इकडे पहिले जमाना आहे त्याच्यावरून ते खडक पुडक चालेल. हे बघ,
मोडलं का? चिपकेवटा चांगलं व्यवस्थित चिपकील नव्हतं का?
चिपकलंच नाही. तरी साईडला मला तर बायांना बघून हसू येतंय. मला ते अजून डोक्यात फिरत आहे.
काय झालं काय झालं?
ते बया जशा म्हणत, आपको पता है हम ये कर रहे हो.
हम्म, हम्म. चल जाऊ दे, आपल्या हातात प्रयत्न करायचा असतं, फळ बा भेटेलच मेहनत घेतल्यानंतर.
मला तर वाटतंय बाबा भेटून लय मगजमारी गेले. चारशे रुपये लागले फक्त इतक्या सगळ्या गोष्टी बनायला.
मग
चार
ते अरे तुझं.
माझं आहे ना. म- नाही, माझं आहे.
तुला मदत करते, तुला सांगते बेटा कसं खोलायचं, त्याला सांग. काय आणलंय बाबा तुझ्या तुझ्यासाठी काय आणलंय?
माझ्यासाठी कपडे.
थांब थांब थांब.
अरे हळूच केली. काय आहे? ड्रेस आहे काय?
कपडे.
ओमसाठी ड्रेस आणलाय.
थांब थांब थांब.
तर ॲन्युअल डेच्या दिवशी ओमचा डान्स आहे, त्यामुळे येथे ओमला ड्रेस घेतलेला आहे. घालून बघावं लागेल व्यवस्थित येतो की नाही.
आता हे
कोणता कलर आहे रे?
अं, लय भारी शर्ट आहे.
कोणता कलर आहे शर्टचा?
ब्लॅक.
ब्लॅक कलर आहे. आणि पॅन्टचा कलर कोणता आहे?
ब्राऊन.
अरे वा, ओमला कलर बी कळायला लागले.
पॅन्ट थोडी छोटी आहे वाटत आहे.
त्याला घालून बघावं लागेल.
आताच येणार आहे, पुढे जाऊन नाही येणार तो. हे कुठं गेलं?
छान आहे बेटा.
हा.
आपण ट्राय करून पाहू व्यवस्थित येतंय कसं. हां,
त्याच्यात काय आहे?
ते हरू नको, त्याच्यातच ठेव. हां, त्यातच ठेव.
बघ तुझ्या साडीचा टीम टीम.
काय बोलतात त्याला? काय बोलतात? बटरफ्लाय?
नाही.
काय बोलतात?
बो.
बो बोलते. टाय नाही ना समोर?
माझ्या कामाला लागत आहे.
हां हां, ठेव आता. तर ओमला आता ड्रेस घातलेला आहे आणि मेशोवरून ऑर्डर केलेली होती आपण, तर चांगला ड्रेस आलेला आहे. आणि ओमनी दुसऱ्या ड्रेसवरच ड्रेस घातला, त्यामुळं मग ते जाड दिसायला लागलं. काय काय ते थोडंसं नको, दीदीचं पेपर चालू आहे, नको जाऊ तिकडं.
जा दीदी काय.
काय पण हे
हे सोलार सिस्टम आहे सगळं.
हां.
हे मग ते इस्रोचं रॉकेट आहे, ते रॉकेट दिसा नाही पण ठीक आहे.
हां हां.
आणि मग उरलेलं आता ओमचा कॉस्ट्युम राहिला आहे आपला.
आता हे काय करते?
आता हे कॉस्ट्युम भरायचं चालत नाही, घालायचं का असेच थोडे ना कपडे घालून पाठवू शकतो. त्याचा पण अवतार हवा ना, तर पूर्ण हेल्मेटला.